आजच्या विज्ञान मेळाव्यासाठी उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, परीक्षक, आदरणीय सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव वैष्णवी मानसिंग राजपूत. मी अध्यापक शिक्षण मंडळ धुळे संचलित प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन न्यू हायस्कूल तळोदा या शाळेची इयत्ता नववीची विद्यार्थिनी. विज्ञान मेळावा दोन हजार पंचवीससाठी मी निवडलेले विषय म्हणजेच Quantum Age Begins: Potential and Challenges, अर्थात क्वांटम युगाची सुरुवात, शक्यता व आव्हाने. सर्वप्रथम क्वांटम आणि क्वांटम युग म्हणजे नक्की काय हे आपण समजून घेऊया. क्वांटम हा शब्द लॅटिन भाषेतून आलेला आहे. याचा अर्थ पॅकेट्स असा होतो. म्हणून आपण क्वांटा नावाच्या छोट्या पॅकेट्समध्ये येणाऱ्या वस्तूंच्या गतीचा अभ्यास करीत आहोत. आपण ज्या पॅकेटचा उल्लेख करीत आहोत ते न्यूक्लियस भोवती फिरणारे इलेक्ट्रॉन्स आहेत. क्वांटम मेकॅनिक्सची संकल्पना. क्वांटम मेकॅनिक्स ही संकल्पना जवळजवळ शंभर वर्षापूर्वी नेल्स बोहर व मॅक्स प्लँक यांनी मांडली होती. या घटनेला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहे. तसेच जागतिक सहकार्याला चालना देणे आणि विज्ञान व तंत्रज्ञानातील महत्त्वपूर्ण आव्हानांना सामोरे जाणे यासाठी दोन हजार पंचवीस हे क्वांटम एज म्हणजेच क्वांटम युग म्हणून सेलिब्रेट करण्यात येत आहे. म्हणूनच नेल्स बोहर व मॅक्स प्लँक यांना क्वांटम सिद्धांताचे जनक असे म्हणतात. क्वांटम युग हे मूलभूतपणे क्वांटम मेकॅनिक्सच्या तत्वांचा वापर करण्याबद्दल आहे, जे अणु आणि उपअणु पातळीवरील पदार्थ आणि ऊर्जेचे वर्तन नियंत्रण करते. क्वांटम मेकॅनिक्सच्या तत्वांचा वापर आपणास तंत्रज्ञानाच्या विकासाकडे नेत आहे, जसे की क्वांटम कॉम्प्युटर. क्लासिक संगणकाच्या अवकाबाहेरील गणना करण्यासाठी क्वांटम बिट्सच्या ऐवजी क्युबिटचा वापर करतो. क्वांटम कम्युनिकेशन. क्वांटम इंटँगलमेंट सारख्या क्वांटम गुणधर्मांचा वापर करून सुरक्षित आणि संभाव्य जलद संप्रेषण चॅनल सक्षम करणे. क्वांटम सेन्सिंग. वातावरणातील अत्यंत सूक्ष्म बदल मोजू शकतील असे अत्यंत संवेदनशील सेन्सर विकसित करणे. सोशल इम्पॅक्ट. क्वांटम युगात समाजाच्या विविध पैलूंना आकार देण्याची क्षमता आहे, ज्यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवसाय इत्यादींचा समावेश होतो. Now let's see some example of quantum mechanics. Firstly, quantum superposition. एकाच वेळी दोन ठिकाणी असणे. एक नाणे हवेत फेकले असता ते एकतर हेड किंवा टेल असे पडते, परंतु क्वांटम प्रिन्सिपलच्या तत्वानुसार ते नाणे हवेत फिरत असताना एकाच वेळी हेड आणि टेल दोन्ही असू शकतात, तोपर्यंत जोपर्यंत आपण त्याकडे पाहत नाही. यालाच सुपरपोजिशन असे म्हणतात, म्हणजेच एका वेळी अनेक शक्यता.
सेकंड, क्वांटम इंटँगलमेंट. समजा तुमच्याकडे दोन चेंडू आहेत, एक चेंडू पुण्यात आणि एक चेंडू मुंबईत. जर ते चेंडू क्वांटम इंटँगलमेंट असतील तर पुण्यातील चेंडूची अवस्था बदलली की मुंबईतील चेंडूची अवस्था सुद्धा आपोआप बदलते. मग हे अंतर किती का असो, अगदी दोन ग्रहांमधील अंतरा एवढे सुद्धा. याचा उपयोग भविष्यात जलद संवाद साधण्यासाठी केला जाऊ शकतो. थर्ड, क्वांटम टनेलिंग, भिंतीतून आरपार जाणे. सामान्यतः एखादी वस्तू भिंतीतून आरपार जाऊ शकत नाही, परंतु क्वांटम प्रिन्सिपलच्या तत्वानुसार ते शक्य आहे. याचा उपयोग भविष्यात सुपरफास्ट इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस बनवण्यासाठी करता येईल. Potential of quantum age. First, ज्ञानाच्या गतीत वाढ. क्वांटम टेक्नॉलॉजीमुळे अवघड माहिती मिळवणे आणि प्रक्रिया करणे सोपे झाले. विद्यार्थ्यांना A I, data science, quantum coding यासारख्या नव्या संधी मिळाल्याबद्दल ज्ञानाच्या गतीत वाढ झाली. सेकंड, शिक्षणाच्या पद्धतीत आमूलाग्र बदल. पारंपरिक पुस्तक आधारित ज्ञानापेक्षा तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण, जसे की क्वांटम सिम्युलेटर, व्हर्च्युअल रियालिटी आणि प्रॅक्टिकल व प्रयोगशील शिक्षणाला चालना. थर्ड, करिअरचे नवे मार्ग. Quantum engineering, quantum cyber security, quantum health care यासारखी नवीन करिअर क्षेत्रे निर्माण झाली. फोर्थ, वेगवान आणि अचूक निर्णय क्षमता. क्वांटम अल्गोरिदमचा वापर करून विद्यार्थी आणि व्यावसायिक तत्काळ निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ स्टॉक मार्केट, प्रोजेक्ट डिझाईन, आरोग्य निदान. फिफ्थ, संपूर्णतः डिजिटल आणि सुरक्षित जीवनशैली. व्यवहार, शिक्षण, आरोग्य, नोकरी हे शोधणे देखील क्वांटम आधारित प्रणालीतून शक्य. तसेच डेटा सुरक्षिततेमुळे विश्वासार्हता वाढली आहे. सिक्स, सर्जनशीलता आणि संशोधनाला चालना. क्वांटम सायन्समुळे संशोधनाची नवीन दालने खुली झाली. तरुण पिढी आता केवळ वापरकर्ता न राहता संशोधक बनत आहे. सेवन, जगाशी त्वरित संपर्क आणि संधी. क्वांटम इंटरनेटचा वापर करून माहितीची आदानप्रदान अगदी सेकंदात. तसेच विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय संधी सहज प्राप्त होण्यास मदत. एट, सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनात परिवर्तन. ग्रामीण भागातील मुलांनाही क्वांटम टेक्नॉलॉजीमुळे संधी मिळतील, म्हणून त्यांच्यामधील आर्थिक आणि शैक्षणिक दरी कमी होईल. Challenges of quantum age. First, cyber security threats. Cyber सुरक्षेचा धोका. क्वांटम कम्प्युटर अत्यंत वेगवान डेटा डिक्रिप्ट करू शकतात, म्हणून सध्याच्या सर्व सुरक्षितता पद्धती यामुळे अडचणीत येऊ शकतात. म्हणून क्वांटम सेफ इन्क्रिप्शन तयार करण्याची गरज. Second, high cost and resource requirement. उच्च खर्च आणि संसाधनांची गरज. क्वांटम कम्प्युटर बनवण्यासाठी स्पेशल लॅब व कूल एन्व्हायरमेंट मेंटेन करण्याची गरज. तसेच मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याची आवश्यकता. अशी गुंतवणूक करणे सर्व देशांना शक्य नाही. Lack of skill human resources. कुशल मनुष्यबळाची कमतरता. क्वांटम तंत्रज्ञान क्षेत्रात तज्ज्ञ उपलब्धता कमी असल्यामुळे अद्ययावत अभ्यासक्रम तसेच संशोधन व प्रशिक्षण संस्थानांची गरज.
फोर्थ, कायदे आणि धोरणांची आवश्यकता. क्वांटम तंत्रज्ञान क्षेत्रात क्वांटम तंत्रज्ञान क्षेत्राचा दुरुपयोग रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय धोरण आवश्यक. माहितीचा गैरवापर, आर्थिक फसवणूक यांसारख्या समस्यांचा धोका. क्वांटम युगामुळे केवळ वैज्ञानिक प्रगती नाही, तर ही पिढ्यांमध्ये झालेली वैचारिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्रांती आहे. ही पिढी अधिक वेगवान, सुरक्षित आणि स्मार्ट बनण्यास नक्कीच मोठा हातभार लागणार आहे. धन्यवाद.